हे असं झाला वाहण्याचा हात किती जरी सरळ ठेवतो ना उभा राहणार आपल्याला. हे ह्याची वाहण्याची दिशा
पॉईंट तर पुढे बघितलाय.
दिशा झाली म्हणजे झऱ्याचं अधिक चिन्ह होतं तिथं.
हां हां.
हे जे पॉईंट आहे वाहण्याची दिशा झाली. दोन्हीची म्हणजे दोन झरे जुळवणी कुठं होते ते बघतो आपण, असं आहे. काय हे अधिक चिन्ह तयार होतं इथं, हे असं आणि ते असं, म्हणून ते अधिक चिन्ह दिलेलं आहे आपण तिथं.
हे माझ्यात मगाशी तिथं तेवढं फिरलं, आपोआप दाबून धरलं तुम्ही त्याला, तरी पण पॉईंट
हां, फिरतंय ते ऑटोमॅटिक, न हात न हालिता काहीच हा बघा, हो न काय करता हो ऑटोमॅटिक हातातून जाते पलीकडे.
फिरतंय फिरतंय किती.
तुम्ही दाबून धरा ना काही करा तिकडे पण. दिशा सांगू वाहण्याची, एक पाणी असं येते वरून आणि जाते खाली, आणि एक पाणी इकडून इकडे जाते, म्हणजे असं वाहतूक ह्याची, म्हणजे इकडून इकडे जाते म्हणजे थोडक्यात वाहतूक. हां, दोन्ही एकत्र.
दोन्ही एकत्र.
आता इथं का हे इथं पुढे आपण आलो का हे दोन्ही पॉईंटला ऑटोमॅटिक होते. दोन्हीचा संगम झाला ना इथं, हे आपलं इथं हो का हो का संगम दोन्ही.
दोन्ही संगम कुठं होतोय तुला? सेंटर काय
हां, तिथं त्याच्या खाली दगडच आहे ते.
दगड येत आहे,
नाही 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 संगम आपण पाय देणं झालं, हे झालं म्हणून पाय झाले म्हणून पाय देणं झालं मी.
काढू का उचलू?
नका नका काय गरज नाही. हो का,
हां बरोबर आहे. तुझ्या किती येते
हां,
तुम्ही त्याच्या खाली दगड नाही ठेवला?
नाही हाय
बघायचं का?
नाही, हाय हाय
किती नाही आता नाही आलो.
हलवू नका, ठेवलाय ना तुम्ही.
बरोबर, तुमच्या सेंटर तुमचा पाय महत्वाचा आहे ना.
पायाचं महत्वाचं, तसं काय नाही म्हणजे त्याच्यावर.
बरोबर लक्षात नाही माझ्या.
हां,
कारण संदीप वसंतराव यादव, तालुका पलूस, जिल्हा सांगली, राहणार हजारवाडी. पाणी बघितलं शिवशंकर हिंगमिरे, Latur.
ठीक आहे, latur.